अहो ऐकल तो माणूस कसला, किती वेळा सांगितलं, तुम्ही स्वतः ऐकताय, सगळं मैदान ऐकतंय.
या ठिकाणी प्रदीप सुटला, फायनलचा फेरा सुटला. कोण होतोय पुणे जिल्हा केसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी? कुणाच्या नशिबी गुलाल आहे? सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. एक सुपर फास्ट बाहेर गेला पड्याल तिकडं पिस्टन आणि सर्जा आड्याल, मिल्खा आड्याल, वादळ तिघांच्यात सुंदर अशी लढत. अरे मागणं गाडी आली. बऱ्याच दिवसानं या ठिकाणी पड्याल, पिस्टन, सर्जा, आड्याल, लक्ष्या आणि मिल्खा निकाल.